नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री vandana gupte यांनी मराठी सिनेविश्वात आपल्या अभिनयाची उत्तम छाप उमटवली आहे. मालिका विश्वातही vandana gupte यांनी उत्तम कामगिरी केली आहे. मराठी मालिका, नाटक, चित्रपट यातून बऱ्याच नावाजलेल्या कलाकृती या vandana gupte यांच्या नावावर कोरल्या गेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. vandana gupte या सोशल मीडियावरही बऱ्याचपैकी सक्रिय असतात. अभिनेत्री vandana gupte आणि ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्रभूषण अशोक सराफ हे दोघेही एका नव्या सिनेमातून लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. अशी ही जमवाजमवी असे या चित्रपटाचे नाव आहे. ही बातमी चाहत्यांपर्यंत पोहोचताच त्यांचा आगामी चित्रपट बघण्यास प्रेक्षक चांगलेच उत्सुक दिसत आहेत. दरम्यान अभिनेत्री vandana gupte या दुसऱ्यांदा लग्नाच्या बेडीत अडकल्या आहेत हे अनेकांना अजूनही माहीत नाही. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. लग्नाच्या 50व्या वाढदिवशी vandana gupte यांनी पती शिरीष गुप्ते यांच्यासोबत दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे. या आनंदी सोहळ्याचे फोटो त्यांनी सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत सर्वांनाच गोड बातमी दिली आहे. अभिनेत्री vandana gupte आणि शिरीष गुप्ते यांनी लग्नाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा छोटेखानी विवाह सोहळा उरकवला आहे. सर्व कुटुंबियांच्या साक्षीने त्यांचा हा विवाह सोहळा संपन्न झाला. या खास क्षणाची व्हिडिओ आणि काही फोटोज शेअर करत याबाबतची माहिती vandana gupte यांनी सोशल मीडिया अकाउंटवरून चाहत्यांना दिली. या व्हिडिओ व फोटोसह त्यांची खास पोस्ट त्यावेळी लक्षवेधी ठरली. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिले की, आमच्या लग्नासाठी माझी वहिनी अमेरिकेहून आली, माझी भाची कॅनडाहून आली तर माझी लेक स्वप्ना वेस्ट इंडिजवरून आली. या खास दिवशी हे सगळे आमच्या आनंदात सहभागी झाले होते. सर्वाधिक आनंद याचाच होता की आमची मुलं आमच्या लग्नाला हजर होती. vandana gupte 50 वर्षापूर्वी पेशाने वकील असलेल्या शिरीष गुप्ते यांच्यासोबत विवाहबंधनात अडकल्या होत्या. हा त्यांचा प्रेमविवाह होता. vandana gupte या प्रसिद्ध गायिका माणिक वर्मा यांच्या कन्या आहेत. आपल्या आईमुळेच वंदना यांना गायनाची गोडी लागली. कमलाकर सोनटक्के यांच्या जसमा ओढण या नाटकात वंदना यांना काम मिळालं. हे नाटक पाहायला शिरीष गुप्ते तिथे आले होते. शिरीष गुप्ते त्यावेळी वकिलीचे शिक्षण घेत होते, मात्र नाटक पाहायची त्यांना विशेष आवड होती. नाटकाच्या प्रयोगावेळी शिरीष यांनी वंदना यांना पहिल्यांदा पाहिलं आणि पाहता क्षणी ते त्यांच्या प्रेमात पडले. पुढे एकमेकांना प्रेमाची कबुली दिल्यावर दोघांनीही घरच्यांच्या संमतीने लग्नगाठ बांधली. गेल्या 50 वर्षापासून हे दोघेही कोणतीही तक्रार न करता एकमेकांशी सुखी जीवनाचा आनंद घेत आहेत. तर तुम्ही अभिनेत्री vandana gupte आणि ashok saraf यांचे अशी ही जमवाजमवी हे चित्रपट बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.